Nagpur जिल्ह्यात जलजीवन मिशनची कोट्यवधी रुपयांची कामे सुरू आहेत. परंतु या कामात एकवीस कंत्राटदारांनी हयगय केल्याचे खासदार श्यामकुमार बर्वे यांनी अलीकडेच घेतलेल्या आढावा बैठकीत आढळून आले. या कंत्राटदारांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. तत्पूर्वी एकवीस पैकी आठ कंत्राटदारांनी स्पष्टीकरण सादर केले आहे. विशेष म्हणजे ज्या कंत्राटदारांनी अद्याप जलजीवन मिशनच्या कामांना सुरुवात केलेली नाही, अशा कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय जिल्हा परिषद जलव्यवस्थापन समितीच्या बैठकीत घेण्यात आला. जिल्हा परिषद जलव्यवस्थापन समितीची बैठक जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष मुक्ता कोकडे यांच्या अध्यक्षतेत पार पडली. या बैठकीत जलजीवन मिशनचा विषय चर्चेला आला. जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्र शासनाच्या जलजीवन मिशन योजनेवरून नवनियुक्त खासदार श्यामकुमार बर्वे यांनी कानउघाडणी केल्यानंतर एकवीस कंत्राटदारांवर कामात हयगय केल्याचा ठपका ठेवण्यात आला. या कंत्राटदारांना सात दिवसात दंडात्मक कारवाई पूर्वी आपले म्हणणे सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. आतापर्यंत आठ कंत्राटदारांनी आपले स्पष्टीकरण दिलेले आहे. उर्वरित कंत्राटदारांनी कुठलाच प्रतिसाद दिलेला नाही. त्यामुळे या कंत्राटदारांवर आता दंडात्मक कारवाई होणे निश्चित आहे. जलजीवन मिशनमध्ये काम करणारे कंत्राटदार विभाग प्रमुखांना जुमानत नाहीत, अशी चर्चा या निमित्ताने सुरू झाली आहे. जलजीवन मिशनच्या कामाच्या तक्रारी वाढत आहेत. अनेक ठिकठिकाणी कामे निकृष्ट दर्जाचे झाली असून काही कामे अपूर्ण आहेत. छबीलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.